AKASHWANI AKOLA केंद्र सादर करीत आहोत प्रा.डॉ.सदानंद देशमुख लिखित तहान या कादंबरीच्या साभिनय वाचनाचा भाग आठवा. निर्मिती सहाय्य सीमा शेटे, सादर करते देविदास पारखी.
सकाळी गाडीला जुंपायसाठी म्हणून बबननं बैल सोडले. कासरे ओढत गाडीकडे चालवले तर राघोजी आडवा झाला.
अजाबात मपले बैल न्यायचे नाहीत आजपासून. तुपला हा धंदा बंद.
तो जोरात ओरडला.
सरका हो, काऊन धंदा बंद? तुम्हाला काय नेट पडला? काऊन नाही न्यायचे बैल?
मी बैलाचा मालक सांगतो म्हणून. किती हाल केले बे बैलाचे. हा, पाय पाय त्याच्या पायाले चाक लागून किती घसाटले ते, किती चमदाळ पडले ते.
काय होते त्यांना? मरतात थोडे का बैल? काय होते?
काय होते? हा? काय होते सांगू का तुले? हा, मारून पाहू का तुपल्या पायावर कुऱ्हाड? पाडू का टोंगड्यावर चकदाळ?
अजिबात ऐकू नको बबनराव या वातडल्याचं. त्याचं ऐकून आपलं काही बरं होणार नाही.
दाखवू का, दाखवू का तुले मजा? हा? पुन्हा लागलीस का वटवट करायले? पुन्हा लागली वटवट करायले? थांब.
असं म्हणून तो तिच्या अंगावर गेला. जवळ कुऱ्हाड पडलेली होती. तिचा दांडा तिच्या पाठीत घातला. ती बेहाल ओरडली. तसे शेजारी पाजारी ओढल्यासारखे पळत आले. अंगणात बायका माणसं दाटले. मायला मारलेलं पाहून बबन पुढे गेला आणि मागच्या बाजूने त्याने बापाला दंडावरून मिठी घालून दाबून धरलं. राघोजी त्याच्या मिठीतून सुटण्यासाठी धडपडू लागला. कुऱ्हाडीचा दांडा हलवू लागला.
बबन्या, सोड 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 म्हणतो ना बबन्या, सोड मला. तू चवाची वटवट करायला लागली. हा? थांब, तुला दाखवतो मी. थांब थांब, तू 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 सोड रे, तू सोड.
कशाच्या कशा शिव्या द्यायला लागला. धडपडताना त्याचं तरण्या ताठ्या पोरापुढं काही चालत नव्हतं. ताकद कमी पडत होती.
काय चालला हा तमाशा?
बाप लेक मारामाऱ्या करायला लागले काय? हा.
असं म्हणून गणेशराव भाऊ पळत आले. त्यांनी बबनला दूर केलं आणि फाडकन त्याच्या थोबाडात ठेवून दिली.
लेका, बापाला मारतो तू? हा, खाते गुण सुचा लागले काय?
असं म्हणताना पुन्हा एक थापड मारली.
लाज नाही वाटत तुले? हा, लाज नाही वाटत?
तसा बबन रडायलाच लागला.
मी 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 चोळा मारत होतो माया बापाले, तोच तो मायले मारत होता कुऱ्हाडीनं, म्हणून त्याले धरायला गेलो होतो फकत. राती बी घरी नव्हतो, तो मायले उभारीनं मारत होता आपला बाप.
अरे काहून असं करून राहिले हो काका, काहून असं करता राजो? हा.
पहा ना बाप्पू, मी नाही म्हणतो तरी हा बैल नेऊन राहिला मपले. हा.
हा बैल काही तुमच्या एकल्याचे नाहीत, मपला बी अधिकार आहे म्हणतात जसं त्याच्यावर. आणि या नासुकल्या बैलासाठी तुम्ही मायले मारलं. बैल काय हे मेले तर घेता येतील दुसरे, पण पण मपली माय मेली तर भेटेन का मला डबल सन्या? माणसापेक्षा तुम्हाला हे बैल जास्त महत्वाची वाटतेत ना? नाही नेणार. सकाळपासून आणि आतापासून सांगून ठेवतो, गाडीले मी बैल झोपून नेणार, जे होईल ते होईल.
असं म्हणून बबनने कासरे ओढले. बैल पुढे चालवले तसा राघोजी पुढे झाला, पण गणेशराव भाऊने त्याला धरलं.
जाऊ द्या ना काका, हा जाऊ द्या ना. जवान पोराच्या नांदी नका लागू ना. आजकालचे पोरं लय बावळे झाले. तरी तुमचा बबन आहे ना लय ताळ्यावर आहे. हो, आजूक वाईन पाण्याच्या खेपा महिनाभर पाणी पडेस तो. इरीले एकदा पाणी आलं की झालं मग, कोण घेते त्याच्याकडून पाणी एक? उद्या ना त्याच्या सुतानं उद्या.
असं समजावून त्याला बाजूला घेतलं. त्याच्या डोळ्यात आसवं दाटाळून आले होते. कातावला होता. काय करावं सुचत नव्हतं.
बबन्या, ने ने झूप गाडी, काहीच ऐकायचं नाही कोणाचं.
तुम्ही जा ना काकू घरात, माणसाच्या मधात बोलू नाही बाईच्या जातीनं, जा बरं.
असं गणेशराव भाऊ बोलले. तेव्हा वर्षाने तिचा हात धरून तिला घरात नेलं. बबन पुढे झाला. धामधूम करून त्याने बैलांच्या खांद्यावर गाडीचं जू घातलं. मग गाडीवर बसला. बैलाच्या शेपटीला हात घातला अन गाडी दामटत न्यायला लागला. राघोजीच्या भोवती आता बरेच बायका माणसं जमा झाले होते. त्याला काही बाई समजावत होते, पण त्याला कोणाचं बोलणं काहीच कळत नव्हतं. मस्तकात मुंग्या दाटून बधिरला होता. धूळ उडवत दूर जाणाऱ्या गाडीकडे नुसता नुसता पाहत होता.
प्रमोद नवले आपल्या टपरीत बसला होता. BAची परीक्षा पास झाला तेव्हा त्याने नोकरीसाठी बरीच धडपड केली, पण यश आलं नाही. एका विना अनुदानित शाळेने त्याला 2 वर्षे राबवून घेतलं. नंतर अनुदान भेटल्यावर हाकलून दिलं. B.Ed झालं नव्हतं, त्यामुळे त्याने नंतर नोकरी मिळवण्याचा नादच सोडला. तसाच बेकार इकडे तिकडे भटकायचा. स्टँडवर बसून नुसत्या येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या पाहत बसायचा. त्यात दिवस जायचा. पण तरणा ताठा पोरगा नुसता फिरतो आणि संध्याकाळी मोकाट सांडावाणी जेवायला घरी येतो, त्यामुळे त्याच्या घरात कलकलाट व्हायचा. बाप गावातल्या शाळेत चपराशाची नोकरी करायचा, पण तेवढ्यात घर भागायचं नाही. घरी 2 लहान भाऊ, एक बहीण आणि आईवडील एवढा त्याचा संसार होता. घरी शेतीवाडी नाही, नोकरीही मिळत नाही, म्हणून काहीतरी धंदा सुरू करावा असा प्रमोदने विचार केला. पण धंद्यासाठी पैसा नव्हता. गावात मुख्य रस्त्यावर 40 बाय 50 फुटाची जागा होती, बाकी काहीच नव्हतं. एक दिवस बसस्टँडवरच्या पुलावर बसून जाणाऱ्या येणाऱ्या गाड्या पाहत असताना त्याला एक मार्ग सुचला. गावातली जागा शेजारच्या छगन शेठला 50,000ला विकावी, कारण तो जागा विकत घेण्यासाठी बऱ्याच दिवसाचा मागे लागला होता. शेवटी घरच्यांना महत्त्व पटवून त्याने जागा विकली आणि तेवढाच प्लॉट बसस्टँडच्या मागच्या बाजूला 10,000 रुपयात विकत घेतला. नव्याने शेतात प्लॉट पडले होते, त्यामुळे किंमत कमी होती. पुन्हा मुख्य डांबरी सडकेपासून ते मागच्या बाजूला होते. समोरचे प्लॉट धंदेवाल्यांनी सोन्याचं मोल देऊन घेतले होते. मागच्या बाजूला काही महत्त्व नव्हतं, म्हणजे धंद्यासाठी ते बेकाम होते, म्हणून स्वस्त. पुन्हा इकडच्या बाजूला फारशी वस्ती झालेली नव्हती. प्लॉट स्वस्तात मिळण्याचं तेही एक कारण होतंच. या प्लॉटच्या मागच्या बाजूने नदी होती, पण ती फक्त दिवाळीपर्यंत पावसाळी पाण्याने व्हायची आणि मग आटून कोरडी व्हायची. गावच्या आणि बसस्टँडच्या मधून व्हायची. त्यामुळे तिने गावाचे 2 भाग केले होते. जुनं गाव नदीवरचा पूल ओलांडून गेलं की पलीकडे आणि नवं बसस्टँड नदीच्या अलीकडे असं झालं होतं. इकडच्या भागात शाळा, बसस्टँड, पुढे खामगाव रोडला पेट्रोल पंप, ढाबे, इलेक्ट्रिक बोर्डाचं ऑफिस, नवीन स्थापन झालेली स्टेट बँक आणि पुढे खामगाव रोडच्या बाजूने जरा अंतरावर सरकारी जागेत अतिक्रमण करून तयार झालेली झोपडपट्टी असंच काही होतं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इकडच्या भागातलं हे बसस्टँड पुणे नागपूर महामार्गावर होतं. त्यामुळे बरेच धंदे नव्याने विकसित झाले होते. हॉटेल, पानपट्ट्या, ढाबे, पेट्रोल पंप ही सगळी बसस्टँडची देणगी होती. ST buses थांबण्यासाठी बांधलेलं शेडही गावाला शोभून दिसणारं असंच भव्य दिव्य, ऐसपैस आवार असलेलं होतं. स्टँडपासून पुढं हायवेने उजव्या बाजूला म्हणजे चिखली रोडला लागून नदीच्या काठानं प्रायमरी शाळा, सरकारी दवाखाना, पोलीस स्टेशन, विश्रामगृह, ग्रामपंचायतीचं ऑफिस, काही अंतरावर लोकांना रोजगार देणारा दाल मिल आणि ऑइल मिल होता. बसस्टँडवरच्या उजव्या बाजूला असा जो भाग होता त्या भागाला चिखली रोडवरचा भाग आणि डाव्या बाजूच्या भागाला खामगाव रोडवरचा भाग म्हणून ओळखलं जायचं. या डांबरी सडकेमुळं नवं सारंगपूर जरा वैभवशाली दिसायचं. नदीच्या पलीकडचं जुनं सारंगपूर भयाण भकास दिसायचं. गावातली जुनी घरं तडा पडलेली, वाकलेली, मरण मागणाऱ्या म्हाताऱ्यासारखी जरा जर्जर वाटायची. कुणाला नवीन घराचं बांधकाम करायचं असलं तर तो बसस्थानकाच्या बाजूनेच रिकामा प्लॉट घेऊन बांधकाम करायचा. त्याच्यानं व्हायचं काय, नवं सारंगपूर तरणं ताठं दिसायचं आणि जुनं गाव अवकळा आल्यागत वाटायचं. प्रमोद नवलेने जुन्या गावातली आपली जागा विकली. बस स्थानकाजवळच्या प्लॉटवर टिनाचं कुडाच्या भिंतीचं घर बांधलं. राहिलेल्या पैशात उजवायला आलेल्या एका बहिणीचं लग्नही केलं. 4-6 हजार हाती उरले. त्यात ही टपरी बनवून घेतली अन खामगाव रोडला ती उभी केली. पहिल्यांदा टपरीत पानपट्टी सुरू केली, पण विशेष जम बसला नाही. तशातच एक दिवस गावातल्या वर्तमानपत्राची ज्याच्याकडे एजन्सी होती तो खाजगी ट्रॅक्समध्ये बसून खामगावला जात होता, तर त्या ट्रॅक्सला एका मालवाहू ट्रकने धडक दिली. ट्रॅक्समधले सगळे जागच्या जागी ठार झाले. त्यातच सारंगपूरचा पेपर एजन्सीवालाही मेला. मग त्याची एजन्सी प्रमोद नवलेनं घेतली. नागपूरच्या वर्तमानपत्रांना गावात मागणी होतीच. बरेच व्यापारी, सरकारी कर्मचारी होते. त्याला जुनेच वर्गणीदार मिळाले, काही त्याने नवे मिळवले. मग मासिके, साप्ताहिके पार्सलने बोलावून घेतले. बरा जम बसला. इथंच मग त्याने स्टेशनरी सामान विक्रीसाठी ठेवलं. पेन, कंगवे, मंजन, ब्लेड, जवळ शाळा होती तर वह्या, पुस्तके, लेटर बुक असं विकायला सुरुवात केली. पाहता पाहता त्याच्या टपरीचं त्यानं जनरल स्टोअर्स केलं. बरे पैसे सुटू लागले.
मग जनवार्ता ह्या जवळच्या शहरातून निघणाऱ्या आणि इतर काही वृत्तपत्रांचे वार्ताहरपद त्यानं मिळवले. नंतर सातत्याने बातम्या देऊन त्या भागातला वार्ताहर म्हणून तो चांगला प्रसिद्धीला आला. काही लोक त्याला पत्रकार म्हणायचे तेव्हा त्याला खूप बरं वाटायचं. दुपार टळटळीत होती. ऊन डोळ्यांना ढसत होतं. घामाच्या धारा सुटत होत्या. प्रमोद आपल्या दुकानावर बाहेरच्या रोडवरती धावती वाहनं पाहत वेळ घालवत होता. त्याचा एक रिकामटेकडा दोस्त मोहन काळे दुकानात बसला होता आणि कुठल्या तरी पेपराचं वाचन करीत होता. तेवढ्यात प्रमोदची आई तांब्या घेऊन तिथं आली.
पाय रे बाबा प्रमोद, किती जीवजंतू हाय या पाण्यात.
ओ काकू, तो डेरा धुतला नसल ना काकू तुम्ही, हप्ताभर झाले.
डेरा कुठून धुवाव बाबा, पाणी सांडवायचे धंदे नुसते. इथं एका एका थेंबाले जीव लावावं लागते. पण आता मला एक अलगच घोळ वाटून राहिला.
कोणता?
आपण इतक्या दिवस हे जंतूचंच पाणी पिलो, अशानं होणार तर नाही ना आपल्याला एखादं रोग बीग?
काही होत नाही ना हो माय, पसतात समदे रोगजंतू ह्या दुष्काळाच्या दिवसात. आणि इकडं पाय, मी पिऊन दाखवतो का नाही.
असं म्हणून प्रमोदने मायच्या हातातला तांब्या घेतला आणि गटागट सगळं पाणी पिऊन टाकलं. पण मग घटकाभर त्याला आपल्या पोटात जंतू वळवळत असावेत असा भास झाला आणि तो अस्वस्थ झाला.
काय बेकार अवस्था आहे पत्रकार साहेब ही. अरे पत्रकाराच्या घरात हे हाल तर बाकीच्याच्या काय हाल असतील? याच्यापेक्षा पाणी काऊन विकत घेत नाही त्या बबन शेवळ्याच्या ऐकून.
आणि त्याले पैसे कुठून द्या? मी का नोकरीवाला हाव काय? साली कमाईच काय आहे आपली? पेपरचं 15-20% कमिशन आणि स्टेशनरीचा झुकूड पुकूड धंदा. वार्ताहराले खरं कमिशन असते ते जाहिरातीचं, पण आपल्या या दलिंदर गावात कशाचं कमिशन? आपलं गाव म्हणजे ना धड शहर ना धड खेळ. साला एखादा बकरा बी भेटत नाही नंबर 2चा धंदा करणारा. चांगला धरून कर कर कापला असता.
तो असं बरंच बोलू लागला तेव्हा त्याला थांबवत आई म्हणाली,
ते जाऊ दे, घे ना पाणी विकत, कोणता शेवाळे आहे तर त्याच्याजवळून.
कुठं इकत घेता पाणी? जाऊ दे ना. आणती माई बायको, घेऊ दे तिले टोले पुलावरच्या हापशीवर. आणि हे पाणी फेकू नका, कपड्यातून गाळून प्या, काही नाही होत.
असं तो म्हणाला तेव्हा त्याची आई उदासली, जड पावलाने घरात गेली. तेवढ्यात एसटीच्या आवारातून सोमनाथ हावरे आला. पुणे अकोला जलद बसमधून उतरला होता.
अरे बोला हवालदार साहेब, कसं काय झालं तुमच्या पाहुण्याचं लग्न? कशी काय झाली बाबा औरंगाबादची ट्रिप?
सोमनाथ हावरे सारंगपूरच्या पोलीस स्टेशनमध्ये पोलीस होता. प्रमोदच्या दुकानात हिंदी सिनेमांची माहिती असणारे, नटनट्यांची चित्रे असणारे साप्ताहिके, मासिके विकत घ्यायला तो नेहमीच यायचा. त्यामुळे ओळखही वाढली होती.
टेरीफ तर चांगली झाली, पण तू येतो काही बी डिमांड वाढलं गड्या आता.
आता ते कसं काय बुवा?
बापा, तुला का माहीत नाही का? तू तर पुण्याच्या पेपरचा वार्ताहर झाला वाटते.
नाही, काहीतरी चुकते तुमचं. पुण्याच्या कोणत्याच पेपरचा वार्ताहर नाही मी.
हा हा हा, मग का हा फोटो असाच छापून आला का? पुण्याच्या पेपरातला फोटो आहे ना, पाय ना.
कुठे आहे? दाखवा, पाहू द्या बरं.
हा काय सांभाळून आणला म्या. काल औरंगाबादले गेलो होतो तवा ततून आता लोक मा संगच आणला. हा घे, पाय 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 हा फोटो तया.
असं म्हणून त्याने बॅगमधून पेपर काढला. मधलं पान उघडून फोटो दाखवला. फोटोच्या खाली छापून आलेली ठळक ओळ वाचली.
सारंगपूरची पाणी टंचाई, विहिरीच्या तळात उठली खाई.
आत्ताच आपण प्राध्यापक डॉक्टर सदानंद देशमुख लिखित तहान या कादंबरीच्या साभिनय वाचनाचा भाग 8वा ऐकलात. वाचक स्वर होता आनंद जहागीरदार यांचा. सहभाग होता विष्णू निंबाळकर, मनोज देशमुख, सीमा तऱ्हाळकर, संजय ठाकरे, सचिन म्हैसने, विकास पल्हाडे, सुवर्णा जाधव आणि किशोर कुकडे यांचा. निर्मिती सहाय्य होतं सीमा शेटे यांचं. सादर करते देविदास पारखी. ही आकाशवाणीच्या अकोला केंद्राची निर्मिती होती.